की कोल्हापूरला जायचं. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा, आम्ही कोणती कोणती ठिकाणं फिरतोय तेही तुम्हाला समजेल. हाय फ्रेंड्स, आपण आम्ही चाललेलो आहे आता घाटगावच्या पाठीमागे आहे. बघा आता टोप पासून पुढे आलेला आहे आणि ज्योतिबाला जाताना हा घाट लागलेला आहे. अजून ज्योतिबा इथून 10 किलोमीटर आहे. बघा इथून वरती जायचं आहे, पायऱ्या आहेत पार्कमध्ये आतमध्ये जाण्यासाठी. बघा शिवांश देवांश तर पळतच चाललेले आहेत, त्यांचे ते चढत आहेत. बघा शिवांश आता कसा चढायला लागला पायऱ्या. बघा किती सुंदर असं गार्डन आहे. बघा शिवांश देवांश तर गेले, त्यांना खूप
टोपी टाकलास की मार खाणार.
खूप आवडलेलं दिसतंय गार्डन, पण शिवांश काय हाताला धरूनच द्यायला तयार नाहीये. त्याला वाटतंय माझ्या हाताला धरून ये. बघा किती छान आहे. बघा शिवांश कसा खेळत बसलेला आहे, सँडल काढून टाकून देत आहे. बघा त्याचा खेळायचंच चाललेलं आहे, त्याला खूप आवडलंय गार्डन. शिवांश खूप छान आहे इथे, कसं आहे? बघा इथे लहान मुलांना खेळण्यासाठी पण आहे.
बघा, इकडून असं दिसत आहे गार्डन. इकडे बघा, हा तुम्हाला बोललेले रंकाळा, पन्हाळा, पन्हाळा, रंकाळाच म्हणते मी पण. चला, आता आम्ही ह्या फायनली ह्या गार्डनमधून चाललेलो आहे. चला, आता एखादा पॉईंट झाला तर बघतो, नाहीतर जातो कराडला. छान वाटलं इथे पण, खूप वेळ गेला असा. बघा, खूप छान आहे गार्डन पण. चला बघा, इथून बाहेर पडायचं आहे. बघा ते पोरा.
Komal. हा.